आपलं बाळ
दादा
एक ओ ओ माझ्या बाळा. होय. हो
आपण शाळेत गेल्यापासून
हो. असं बाळा लोक असं करायचं. ओ ओ ओ ओ ओ असं इकडे बघ.
कधी
ओ ओ ओ ओ ओ करा बाळाला.
कशाला आलतो? कशाला आलतो?
दोन.
आपण शाळेत जात होतो तेव्हा.
ओ ओ ओ ए.
आपण शाळेत जात होतो.
बाळाला मारू आपण. मार मार बाळाला मार. आता तू तू बस इथं इथं झोप. झोप. आता बायडीला मार. आता मारा बायडीला. बायडीला.
नाही मारायचं. तुझं ती मला
मार मार. ही माझी बायडी.
कमेंट करा सर्वजण. कमेंट एक पण नाही दिसणार मला आज.
ही माझी बायडू. ही माझी तू नाही
सर्व मेसेज दिसत आहेत.
के ही माझी बायडू. ही माझी ही माझी बायडू. तू नाही, तू तिकडं, हो तू तिकडं. आपण तू माझी का नाही?
नाही, मी येत.
बरं, आपण आपण तिघ आपण बाळा आपलं बाळ आपलं आपल्या बाळाला झोपवा झोपवा बाळाला झोपवा झोपा इथं झोपवा. इथं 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 झोपा या झोपवा बाळाला मध्ये झोपवा. ये बाई.
कमेंट करा. कमेंट एक पण दिसत नाही गेली आहे. कसं काय बरं? काय प्रॉब्लेम आला काय?
हागली का ग साक्षी ती? साक्षी ती हागली का ग? बघ ना हो पिल्ले इथं हो. खाली हो का वाढ.
हे?
दादा वरडू नको म्हणलं तुला समजते का नाही?
हा.
ये बायडू.
ही ते आधी गोल गोल भिंगवायचंय साखर साखर टाकते गोल गोल.
कमेंट करा कुणीतरी, म्हणजे मला समजेल कमेंट चालू आहे का नाही. कमेंट आहे ना गेली.
बाळाला
चहा पेली का? हो, चहा झाला ना. पाच वाजता चहा असतो आमचा.
देशात देशात.
बाळ आपलं बाळ बाळाला झोपवा.
स्वयंपाक चालू आहे. हे बघा, टमाट्याची चटणी करायली मी.
बाळाला झोपवा.
हे कांदा टमाटा आणि मिक्स करून बनवणार आहे.
आपलं बाळ झोपवा बाळाला.
हाय.
तिथं झोपवायचं का?
तुमचे झाले का सर्वांचे चहा पाणी?
आई बाळ.
मग नंतर येऊन कट कट झाला, कारण काय प्रॉब्लेम आला की अडकून बसले होते.
डोळे झाकायचं.
बालू हाय.
बघ की बाळ बघतोय का? बघ की बाळ.
डोजा बाळा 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 डोजा तू पण डोजा तू पण डोजा झोप हा झोपले
कशाची भाजी बनवायची? आज टमॅटोची चटणी बनवणार आहे, कारण सकाळची भाजी आहे थोडी, तर दोन तीन टमाट्याची बनवणार आहे.
बाळा
दोन कांदा टाकले की बस ते मग.
बाळा
बोला, कुठून बोलताय? आम्ही बीडमधून बोलताय. तुम्ही कुठून बोलताय? थंडी आहे का नाही तुमच्या इकडं सांगा.
तुला मारते.
आता आलो मी तिथून. हो का, कुठे गेलता? कुठे कुणीकडे गेला होता? बाहेर बसलेला होतात.
मला पप्पी
हो का, मी नाही बघायला हो.
दी पप्पी आधी मला दी.
आताच उठून आली की मी प दहा पंधरा मिनिटाखाली तिथून बाहेर.
बघ
केज ओके.
बाळा या आपण दोघं आपण दोघं ये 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 आपण दोघं बाळ बघते हा बाळ बघते ये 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 लवकर ये लवकर हा बघ बाळा बाळा बघ आम्ही दोघं हा पप्पी ये ये वाकडं दाखव वाकडं
ए.
कुठं भाडं घेऊन गेलता काय?
वाकडं दाखव त्या बाळाला वाकडं दाखव वाकडं दाखव त्या बाळाला.
आता चालू सात मिनिटं झाले. लातूरहून बोलतो. ओके.
मी बोलत बाळाला.
चहा झाला का?
वाकडं दाखव. वाकडं दाखव तिला. वाकडं दाखव. ए, तू नाही. दाखव.
जालना. मी
दाद्या.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. दे हा, दे. वाकडं दाखव, वाकडं दाखव.
हरे राम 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 राम. ओ हाय.
मी सांगलीवरून आणि तुम्ही? जय भवानी, जय शिवाजी. आम्ही बीडहून आहोत.
पप्पी कसं देते मला दाखव बरं.
दिल्ली.
काय?
आपली कास्ट काय आहे? आमची कास्ट वाणी आहे, लिंगायत वाणी.
दादा सोनी दादा चालली. दादा दादा
अतिशय पाटील मोरे कंधार.
दादा.
नाव झालं का सर्वांचं चहा पाणी?
Sleep, sleep, baby, sleep. Oh, I drew a green. Sleep, baby, sleep. C L double E P sleep.
कोण हो उन
B A B B A B Y baby. S L E P sleep.
काय कमेंट केली, काय समजा नाही केली तुम्ही ते.
Sleep, baby. झोप बाळा झोप, तुझ्या जाग बाप तुझ्या बाप याची भवानीचे तुझ्या आई झोप बाळा झोप.
कांदा लय तिखट लागाय.
जा तिकडं.
ते बी सांगावं लागते दादा. खरं दादा, ते पण सांगावं लागते.
आ? हा.
जेवण काय बनवणार? आमच्या गावा शेजारी लिंगायतवाणी आहेत. हो का? भरपूर आहेत लिंगायतवाणी. नीट कापा, इकडं बघत बघत कापेल हाताला. नाही हो, टोमॅटो झाले कापायच्या का? कांदे कापलेत.
जा जा बघ तिकडं. बाळा ये रे.
कांदे लय तिखट लागायले.
बाळा का बाळा ये जा तिकडं. जा तू तिकडं.
दोन्हीकडे बी बघत आहे, इकडे बी चालू आहे, तिकडे बी चालू आहे.
ओ बाळा. बाळा. बाळा दूध पिले जा.
काय दाद्या?
बाळा दूध पिले. त्या बाटलीतलं दूध प्यायलं बाटलीतलं.
जेवण काय बनवणार?
बसली आहे का वरे?
दूध प्यायले बाटली.
आज ज्वारीची भाकरी आहे आणि हे बनवणार आहे, टमाट्याची चटणी बनवणार आहे.
हा, मग प्यायले.
काय नाही.
तुला मम्मा प्यायले. काय मम्मा प्यायले.
तुम्ही कुठे राहता?
बाळा बाळा मम्मा प्यायले.
आम्ही बीडमध्ये राहतो.
बाळा मम्मा प्यायले. मम्मा मम्मा प्यायले. तुला प्यायचं का? ये ये.
स्वागत.
बाळा बाळाला प्यायचं.
स्वागत. स्वागत. स्वागत.
सागद.
माझ्या बाळाला लागतीस?
अय अय.
लागतीस?
स्वागत.
दिसायला छान आहात. Thank you.
स्वागत सातवी.
आता नाही, आता नाही.
Hingoli.
नाही का?
माझं बाळ तू आहेस, माझं बाळ तू आहेस, माझं बाळ, माझं बाळ तू आहेस, माझं बाळ.
चार्जिंग संपत आले आता, थोड्या वेळाने येते आणखीन लाईव्हला. आता टमाट्याची चटणी करून घेते, जरा चार्जिंग लावते कारण गंगाखेड हो का? आमचे पाहुणे आहेत ना लोह्यात,
जा बाळा.
गंगाखेड माहिती आहे मला.
बाळा.
आमचे निमे पाहुणे तिकडेच आहेत, गंगाखेडला आहेत, लोह्याला आहेत, नांदेडला आहेत.
जा मग घरात.
माळेगावची यात्रा चालू झाली का? राजेंद्र माने, यात्रा कधी चालू होणार आहे म्हणजे माळेगावची? दहा दहा तारखेला. तर आम्ही येणार आहेत दहा जाने दहा जानेवारीला. हो का? आम्हाला यायचं आहे तिकडं. दहा तारखेपासून किती दिवस आहे? एक महिना असते वाटतं ना? आता सुरू झाली आहे. किती तारखेला संपणार आहे? म्हणजे किती तारखेपासून चालू झाली नेमकं? एक महिना असते ना, आतापासून एक महिना. म्हणजे आता दहा तारखेला चालू झाल्यानंतर दहा तारखेपर्यंत आहे का पुढल्या महिन्यात?
बाळाला.
नंतर कमी कमी होत जाते. शेवटच्या दिवशीच असताना बघायला.
पक्षे ए पक्षे.
आम्ही येणार आहे घरच्या आल्यानंतर. आता सुरू आहे हो का? पण आता आमच्या घरचे नाहीत ना, माझे मिस्टर ते गाडीवर गेलेत. त्यांना यायला आणखीन चार आठ दिवस तर लागते आणखी. नक्की या. हो, येणार आहेत आम्ही, पण आता घरचेच कधी येतात काय माहिती. गेल्या वर्षी पण आलतो की आम्ही. माळेगावला. हो, माळेगावची यात्रा चालू आहे ना खंडोबाची. घरी गेला नाहीत का आणखी? दिनकर हाय, कधी जायचं तिकडं? आता तिकडं नाही जायचं. तुम्ही म्हणता तिकडंच ना? तिकडं नाही जायचं, ते कॅन्सल झालं जायचं आता दोन महिन्यानंतर. कारण ह्या यात्रेमुळं सोडून दिलं तर तुम्हाला सांगितलं होतं कॅन्सल झालंय. नाही अजून दुकानात, दुकान काय दुकानात आहे.
उलट काढायचं त्याच्या तिने जिथं काढलं तिथं तिनं काढलं तिनं.
नाही, आता नाही जायचं, आता फेब्रुवारी महिन्यात. ते कॅन्सल झालं जायचं. भरपूर दोन महिन्याची लांब पडली आता तारीख.
माझं काय
लागलाच नाही. आता मला जायचं.
नमस्कार ताई, बोला की काय करायला?
अयो चॉकलेट. मोबाईल दे मला मोबाईल.
चॉकलेट खायची का?
मोबाईल मोबाईल.
ये इथं बस.
मोबाईल.
जा तिकडे.
काय?
तुला ठेवलेत त्या.
आयस्क्रीम नाही खात.
ते त्याला दिले होते. अरे, तू खायला लागले, मी खायले.
सर्वांनी खाऊन टाकली मला.
लय भारी गाणं म्हणलं.
मोबाईल चल.